डेफिनेटली आमच्याकडं आम्ही एक पीससुद्धा देतो. शेवटी प्रत्येक ग्राहक हा आम्हाला तेवढाच इम्पॉर्टंट आहे. अगदी लहान चायनीजचा गाडा असेल किंवा फाईव्ह स्टार हॉटेल असेल, आम्ही प्रत्येक ग्राहकाला तीच आपुलकीची सेवा आणि सर्व्हिस द्यायचा हा प्रयत्न करतोय.
नक्कीच.
जो ज्या पद्धतीनं प्रोडक्ट सर्व करत असतो त्याला त्या पद्धतीनं प्रोडक्ट परचेस करायला लागतोय.
अगदी.
जर तुम्ही थाळी सिस्टीम देत असाल किंवा आपला मालवणी थाळी देत असाल तर त्यासाठी डेफिनेटली थाळीच मी तुम्हाला प्रिफर करायला सांगणार.
हं. कसं आहात मित्रांनो, मजेत ना असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, क्लासिक किचन मॉलचा भाग एक आपण या अगोदर पाहिला. भाग एक आणि भाग दोन हे मूळ करण्याचं उद्दिष्ट एवढंच होतं की पहिला जो व्हिडिओ होता तो फार मोठा होत होता, म्हणून आम्ही हा व्हिडिओ दोन भागांमध्ये विभागला. पहिल्या भागामध्ये आपण बघितलं की जे काही होम अप्लायन्सेस आहेत, जे वेसल्स आहेत, जी काही भांडी आपल्याला रोजच्या वापरामध्ये दैनंदिन जीवनामध्ये लागतात त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण दिली. आता क्लासिक किचन मॉलमध्ये एक वेगळा सेगमेंट आहे जो हॉटेल व्यावसायिक तसेच कॅटरिंग व्यावसायिकांसाठी आहे. आणि आपल्या कोकणामध्ये जे हॉटेल व्यावसायिक तयार होत आहेत किंवा नवीन हॉटेल व्यवसायामध्ये उतरत आहेत किंवा कॅटरिंग व्यवसायामध्ये उतरत आहेत, तर यांच्यासाठी मुख्यत्वे हा भाग दोन आहे. सो नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे एक चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर दादा, आपण घरातल्या गृहिणींसाठी बरंच काही पाहिलेलं आहे. होम अप्लायन्सेसमध्ये आपण बऱ्याच गोष्टी पाहिल्या, वेसल्स पाहिले, भांडी जी आहेत तांबा, पितळ, स्टील सगळ्यामध्ये पाहिलेली आहेत.
एक्सप्लोअर केलं. राईट राईट
आता आपण मुख्य मुद्द्याकडे येऊया. सिंधुदुर्ग जिल्हा आमचा जिल्हा पर्यटन जिल्हा जाहीर झाल्यानंतर अनेक तिथे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून हॉटेल व्यावसायिक आलेले आहेत. लोकल लोकांनी तिथे खानावळी चालू केलेल्या आहेत किंवा हॉटेल्स देखील चालू केलेले आहेत. तर अशा लोकांसाठी आत्ताचा हा आपला पुढचा सेगमेंट आहे. प्लस आपल्याकडे कॅटरिंग व्यवसायात देखील आपले अनेक बंधू आहेत, सो त्यांच्यासाठी देखील हा सेगमेंट खूप महत्त्वाचा आहे. तर त्याबद्दलची आपण माहिती जाणून घेऊया.
यस, बरोबर आहे, एकदम बरोबर बोललात की आता लोकांसाठीचा एक चांगला पर्यटनासाठीचा पर्याय म्हणजे कोकण आहे आणि कोकणाची सुंदरता ही आपण शब्दात न मांडता येण्यासारखी सुं सुंदरता आहे.
नक्कीच. अगदी अगदी अगदी.
म्हणजे आम्हालासुद्धा कायम टेम्पटिंग असते की कोकणात जाणं आणि कोकणातले बीचेस एक्सप्लोअर करणं.
नक्कीच. नक्कीच.
आणि डेफिनेटली फ्युचरमध्ये सुद्धा आपल्याला कोकणामध्ये पर्यटनाला खूप स्कोप आहे आणि हे वाढतच राहणार आहे.
बरोबर.
आणि तुम्ही म्हणताय तसं की हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री ही सुद्धा त्यासोबत ग्रो व्हायला लागली आहे, कारण की जेव्हा बाहेरनं टुरिस्टसाठी टुरिझम टुरिस्ट येतात तर त्यांनासुद्धा एक चांगल्या पदार्थ, चांगलं हॉटेलिंग, चांगलं हॉस्पिटॅलिटी हे मिळणं गरजेचं आहे.
अगदी. नक्कीच. अगदी.
आणि त्यासाठीच आपला कोकणातला पण आपला बिझनेसमन किंवा हॉटेलियर अपग्रेड झालेला आहे.
हं, हं, हं.
आपण आज मालवणमध्येच बघतोय किंवा प्रत्येक बीच साईडला बरेच चांगले चांगले रिसॉर्ट्स झालेले आहेत.
अगदी.
त्यासोबतच बऱ्याच लोकांना कधी माहीत नसेल की देवग जयगडच्या भा भागामध्ये काही ठिकाणी समुद्रात जाणाऱ्या हाऊसबोटसुद्धा झालेल्या आहेत, जसं आपण काश्मीरमध्ये बघतोय.
अच्छा. नक्कीच.
त्यामुळं गव्हर्नमेंटसुद्धा आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी अवेलेबल, प्लॅटफॉर्म्स अवेलेबल करून द्यायला लागले की तुम्ही आता जमिनीवर व्यवसाय करू नका, तर तुम्ही पाण्यात जाऊन सुद्धा बोटां बोटीमध्ये जाऊन सुद्धा व्यवसाय करू शकताय.
पाण्यात नक्कीच. नक्कीच, नक्कीच.
तर आम्ही जवळजवळ वीस वर्ष झालं, जसा ट्रेंड चेंज झाला, हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री, हॉरेका इंडस्ट्री ही ग्रो व्हायला लागली, तसं आम्ही या हॉटेलवेअर्सच्या बिझनेसमध्ये काही आमचा एरिया किंवा काही आमचा बिझनेसचा पार्ट आम्ही त्यामध्ये ट्रेंडमध्ये या चेंज केला आणि काळानुसार आपल्याला चेंज व्हायला लागतंय, लोकांच्या रिक्वायरमेंटला योग्य प्रोडक्ट द्यायला लागतोय आणि त्यासाठीच आम्ही हा एक हॉटेलवेअरचा स्टुडिओ बनवलेला आहे.
हं, हं. नक्कीच.
आम्ही ॲक्च्युली याची सुरुवात वीस वर्षापूर्वी केलेली होती, पण सर्व आपल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या हॉटेलवाल्यांच्या आशीर्वादानं, सहयोगानं, आपल्या को कोकणातल्या ऑलरेडी आमच्या असलेल्या ग्राहकांच्या सपोर्टनं आम्ही आमचा बिझनेस ग्रो केलेला आहे. म्हणजे मला हे प्राऊडली सांगावंसं वाटतंय की सर्वच आपल्या इथल्या बांधवांचा आम्हाला चांगला सपोर्ट मिळाला, ज्याच्यामुळं आपण लावलेलं हे रोपटं, आमच्या वडिलांनी लावलेलं रोपटं आज एक वटवृक्ष झालेला आहे.
नक्कीच. हं, हं, हं.
तर मी तुम्हाला आमचा आमचा हा एक एरिया एक्सप्लोअर करवतो.
बरोबर.
या बाजूला आपण बघू शकताय आमचा शेफ अँड डिशेसचा एरिया. अगदी सोप्या शब्दात सांगायचं म्हटलं तर जे कॅटर्सवाल्यांना बुफेची भांडी लागतात तर त्यामध्ये आपल्याकडं खूप चांगली रेंज अवेलेबल आहे, ज्याच्यामध्ये आपण पी व्ही डी कोटेड असतील, हायड्रॉलिक असतील, प्रत्येक ग्राहकाच्या गरजानुसार पंधराशेपासून ते पंधरा हजारपर्यंत एंटायर रेंज आमच्याकडे अवेलेबल आहे.
ओके. अच्छा.
त्यानंतर हे पोर्सलेन क्रॉकरी, त्यानंतर मेलामाइन क्रॉकरी.
ओके.
मेलामाइन हे अनब्रेकेबल असते. Porcelain is a clay which is a breakable, available in various design, shapes, colours तुम्ही बघू शकताय.
हं, हं, हं.
हा जो आपला सेक्शन आहे हा पूर्णपणे मेलामाइनचा आहे. मेलामाइन इझिली मोल्ड होते, कुठल्याही शेप्समध्ये अनब्रेकेबल असते, फूड ग्रेड असते. आमचा पहिल्यापासून भर हा चांगला आणि फूड ग्रेड प्रोडक्ट देण्यावरच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही सोल्युशन देतो, प्रॉडक्ट विकणे हा नंतरची गोष्ट आहे. आज आम्ही लोकांच्या पसंतीस उतरण्याचं मेन कारण असं आहे की आम्ही कधीच पैसा कमवण्यासाठी धंदा केलेला नाही. It is always by product for Classic. एक चांगली ग्राहकाला वस्तू देणे आणि त्यामधनं ना आपलं ॲटोमॅटिकली पॉप्युलरिटी वाढते, आपलं गुडविल तयार होते, आपली एक चांगली इमेज तयार होते, माउथ पब्लिसिटी होते आणि लोक क्लासिक किचन मॉलला प्रिफरन्स करतात.
सुपर. नक्की.
तर या बाजूला आपण आता परत आपण मूळ मुद्द्यावर या स्टोअरच्या, की या बाजूला ही मेलामाइन प्रोडक्टची रेंज आहे. आपल्याकडे सर्वेल, भार्गव, स्टेलन, नवकार, मॅट्स अशा वेगवेगळ्या ब्रँड्सचं प्युअर मेलामाइन अवेलेबल आहे. या बाजूला आपल्याकडे अख्खी ग्लासवेअरची रेंज आहे, बारवेअरची रेंज आहे, त्याचबरोबर वुडन प्रोडक्ट्स आहेत.
हम्म, हम्म. ओके. अ, दादा, एक प्रश्न होता माझा की हे जे आता प्रोडक्ट आपण बघतोय, सो तुम्ही अ, आपल्या मालवणातल्या रेस्टॉरंटसाठी कुठल्या मटेरियलचे प्रोडक्ट रिकमेंड कराल?
येस, नाही, मी असं पर्टिक्युलरली रेस्टॉरंटसाठी असं म्हणणार नाही.
बरं,
ज्याला जसं जो ज्या पद्धतीनं प्रोडक्ट सर्व करत असतो त्याला त्या पद्धतीनं प्रोडक्ट परचेस करायला लागतोय.
अगदी.
जर तुम्ही थाळी सिस्टीम देत असाल किंवा आपला मालवणी थाळी देत असाल तर त्यासाठी डेफिनेटली थाळीच मी तुम्हाला प्रिफर करायला सांगणार.
हम्म.
पण तुम्हाला जर काही वेगळं करायचं असेल तर तुम्ही वेगवेगळ्या शेप्सच्या थाळीच घेऊ शकताय.
हम्म.
जसं इथं तुम्ही बघू शकताय की हा पीव्हीडी कोटेड थाळी आहेत, कॉपरच्या थाळी आहेत, काही पितळेचे थाळीचे ऑप्शन्स आहेत.
ओके ओके.
त्यानंतर स्टेनलेस स्टीलच्या थाळीमध्ये आपल्याकडे बरेच शेप्समध्ये प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत की which is a maintenance free.
Okay.
तर आपण प्रॉडक्ट बेस्ट सोल्युशन नाही देत, तर तुमची रिक्वायरमेंट काय आहे त्याला अनुसरून आपण कस्टमरला प्रॉडक्ट सजेस्ट करतोय. जर एखादं कॅफे असेल तर कॅफेसाठी लागणारी क्रॉकरी ही वेगळी असते. तर तुम्ही काय कुझिन सर्व करणार आहे त्याच्यावर तुम्हाला कुठली क्रॉकरी द्यायला पाहिजे ह्याचा गायडन्स आमच्याकडनं दिला जातोय. आज कॅफेजचा ट्रेंड हा प्रत्येक ठिकाणी आलेला आहे. आपल्या कॅफ कोकणामध्ये पण प्रत्येक छोट्या मोठ्या एरियाजमध्ये, छोट्या मोठ्या टाउन्समध्ये आपण कॅफे झालेले आहेत. आणि कॅफेसाठी, पिझ्झासाठी ह्या प्रोडक्ट सर्व करण्यासाठी एक त्याला कॉझी टच, वॉर्मिंग टच जर द्यायचा असेल तर आज वुडन प्रोडक्ट्सचा पण खूप ट्रेंड आहे.
ओके.
तर आपल्याकडं त्यासाठी आपण वुडन आर्टिकल्सची पण एंटायर रेंज आपल्याकडे मेंटेन केलेली आहे. चांगले टिकाऊ प्रोडक्ट आहेत, युजफुल आहेत, एक चांगला फील प्रोडक्टला देतात, खाणाऱ्याला देतात.
ह्या पूर्ण सेक्शनमध्ये आमच्याकडं जे कॅटरिंगला लागणारे प्रॉप्स आहेत किंवा काउंटर डिस्प्ले प्रोडक्ट आहेत किंवा काही कॅटरिंगच्या प्लेट्स आहेत, कारण की आज आपण फूड देण्यासोबत आपण सर्व कशा पद्धतीनं करता यालासुद्धा तेवढंच महत्त्व आहे.
ओके. हं, हं. हं, हं. नक्कीच.
त्यामुळं आजकाल food presentation becomes very important आणि बऱ्याचदा कॅटर्सवाल्यांना त्याचाच प्रीमियम मिळत असतो आहे की तो कशा पद्धतीनं फूड त्याच्या कॅटरिंगमध्ये डिस्प्ले करतो.
नक्कीच.
तर आपल्याला एक्झॅक्टली आपण त्याचीच रिक्वायरमेंट ओळखून कस्टमरला कुठेही दिल्ली, पुणे किंवा मुंबईला जायची गरज नाही. आपण ते सर्व प्रोडक्ट इथं आपल्याकडं अवेलेबल आपल्या ग्राहकांसाठी करून देत आहोत.
नक्कीच.
पूर्णपणे रेंज ज्या पद्धतीनं ट्रेंड चेंज होतं त्या पद्धतीनं आपण नवीन नवीन प्रत्येक सीझनला नवीन नवीन प्रोडक्ट आपण आपल्या ग्राहकांना देतो आहे आणि नक्कीच प्रत्येक कॅटरर्सवाल्याचं इथं आल्यानंतर सॅटिस्फॅक्शन होणार ही गॅरंटी आमची.
नक्कीच, नक्कीच.
Yes
so sir, मगासपासून आपण बरीच माहिती या व्हिडिओद्वारे घेतलेली आहे. नक्कीच मी इथे येण्याचं कारण एवढंच आहे की आपल्या कोकणामध्ये जे आता व्यावसायिक तयार होत आहेत, तर तुमच्या व्यवसायातनं त्यांच्या व्यवसायाला कशा प्रकारे फायदा होईल अ, यासाठी आजचा आपण हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
yes yes
माझा अजून एक प्रश्न होता की अ, आपल्याला जर सिंगल क्वांटिटीमध्ये जर या वस्तू लागल्या तर त्या इथे मिळतात का, की बल्क क्वांटिटीमध्येच घ्याव्या लागतात?
yes डेफिनेटली आमच्याकडं आम्ही एक पीससुद्धा देतो. शेवटी प्रत्येक ग्राहक हा आम्हाला तेवढाच इम्पॉर्टंट आहे. अगदी लहान चायनीजचा गाडा असेल किंवा फाईव्ह स्टार हॉटेल असेल, आम्ही प्रत्येक ग्राहकाला तीच आपुलकीची सेवा आणि सर्व्हिस द्यायचा हा प्रयत्न करतो आहे आणि तुम्ही कधीही येऊन अ- अनुभवू शकता.
नक्कीच. नक्कीच.
आणि त्यासोबतच आपण चांगला प्रोडक्टसुद्धा ग्राहकाला डिलिव्हरी करतो आहे.
नक्कीच.
त्यामुळं ज्याला एक सिंगल प्रोडक्ट जरी घ्यायचा असेल तर त्याला तो सिंगल प्रोडक्ट पण आमच्या इथं मिळेल.
नक्कीच. सो इथे येण्या अगोदर खाली आलेल्या नंबरवर तुमच्याशी लोक नक्कीच संपर्क करतील.
Yes
तुम्हाला आणि तुमच्या या व्यवसायाला Malvanilife परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
yes thank you lucky दादा. मला एक पर्स पर्सनली मेन्शन करावं असं वाटतंय की तुम्ही आज वेळात वेळ काढून आलात, आमच्या पूर्णपणे स्टोअरचं तू आज तुम्ही एक्सप्लोअर केलं आणि मला ह्याची गॅरंटी आहे की आपला हा व्हिडिओ ग्राहकांना नक्की आवडेल, त्यातून त्यांना नक्की काही चांगली इन्फॉर्मेशन मिळेल आणि कस्टमरला सुद्धा काहीही कुठल्याही हॉटेल इंडस्ट्रीशी रिलेटेड काहीही हेल्प असेल तर कस्टमर या नंबरवर फोन करून मागू शकतात.
Thank you. नक्कीच. नक्कीच. नक्कीच.
Yes, thank you.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळलंच असेल की हा व्हिडिओ बनवण्याचा आमचं इंटेन्शन काय आहे. तर आपल्या कोकणामध्ये जे आता हॉटेल व्यावसायिक तयार होत आहेत पर्यटन जिल्हा जाहीर झाल्यानंतर किंवा खानावळी असेल तर त्यांना लागणारी जी क्रॉकरी आहे बल्क क्वांटिटीमध्ये जर त्यांना हवी असेल तर नक्कीच क्लासिक किचन मॉल हा त्यांच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. तुम्हाला जर गिफ्टिंगसाठी काही बल्क क्वांटिटीमध्ये वस्तू खरेदी करायची असेल तर अवघ्या एकशे साठ किलोमीटरवर आपल्या कोकणापासून कोल्हापूर आहे आणि तिथेच गोकुळ शिरगावमध्ये हा किचन क्लासिक किचन मॉल आहे. सो नक्की इथे येऊन तुम्ही भेट द्या. त्यांचं सगळे कॉन्टॅक्ट डिटेल्स आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.